फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
राजकोट येथे नव्याने उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. रविवारी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेंद्र किनी यांनी या कामाची पाहणी केली. नव्याने उभारण्यात येणाऱ्या पुतळ्याबद्दल अधिकारी किनी काय म्हणाले पाहूयात.
तर हा जो आपण महाराजांचा ह्या ठिकाणी राजकोट किल्ल्यावर पुतळा उभारत आहोत, हा टोटल साठ फुटाचा उंचीचा पुतळा असणार आहे, जो पूर्णपणे ब्रॉन्झ धातूमध्ये बनवण्यात येणार आहे. पुतळा उभारण्याचं काम Ramsutar arts creation private limited, नवी दिल्ली या कंपनीला देण्यात आलेलं आहे. आणि आजच्या घडीला आपलं चबुतऱ्याचं काम पूर्ण होत आहे. एकोणीस तारखेला शिवछत्रपती जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने माननीय पालकमंत्री श्री नितेशजी राणेसाहेब यांच्या हस्ते ब्रॉन्झ पुतळ्याचा पायाभरणी समारंभ आयोजित केलेला आहे. आणि एकोणीस तारखेपासून काही तांत्रिक बाबींची पूर्तता करून त्यानंतर लगेचच ब्रॉन्झचा पुतळा उभारण्याचं काम जागेवर सुरू होईल. आजच्या घडीला नोएडा येथील रामसुतार यांच्या फॅक्टरीमधून बेसचं जे ब्रॉन्झ वर्क आहे ते आपल्याकडे आलेलं आहे. त्यानुसार आपण लवकरच काम सुरू करत आहोत. शिवाजी महाराजांचा पुतळा आपण जो या ठिकाणी उभारत आहोत हा एक योद्ध्याच्या पोझिशनमध्ये असेल, ज्यामध्ये शिवाजी महाराजांना समुद्राच्या दिशेला तलवार रोखून आपल्यावर होणारं प परकीयांचं आक्रमण आहे त्यांना एका प्रकारे आव्हान देणारे असा एक योद्ध्याच्या पोजमध्ये असलेला हा पुतळा आहे. पुतळ्याची उंची चौथऱ्याच्या वरती साठ फूट आहे आणि त्यांच्या हातात असलेली तलवार त्याची उंची साधारण तेवीस फूट आहे. अशी एकूण पुतळ्याची उंची चौथऱ्याच्या टॉपपासून त्र्याऐंशी फूट इतकी उंच असणार आहे. हो, या ठिकाणी आपण जे कॉन्क्रीट वापरतोय एम फिफ्टी ग्रेडचं कॉन्क्रीट चौथऱ्यासाठी वापरतो आहोत. त्याच्यासाठी वापरण्याचं लोखंड हे जे एस डब्ल्यू कंपनीचं स्टेनलेस स्टील या प्रकारातील आहे, ज्याच्यामुळे त्याच्या जी गंधरोधक प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला ते पुरेसं सफिशियंट कॅपेबल असणार आहे. त्याच्यानंतर पुतळ्याच्या कामासाठी स्ट्रक्चरल फ्रे फ्रेमवर्क आहे, ते डुप्लेक्स स्टीलमध्ये आहे आणि त्याचंसुद्धा संकल्पन I I T मुंबईसारख्या तज्ज्ञ संस्थेकडून आपण मंजूर करून घेतलेलं आहे. म्हणजे ह्या पुलाचं जे स्ट्रक्चरल किंवा इंजिनिअरिंग संकल्पना आहे हे एक विख्यात प्रोफेसर, संरचना तज्ज्ञ, स्ट्रक्चरल एक्सपर्ट प्रोफेसर जांगीड यांच्या मार्गदर्शनाखाली तपासून त्या पद्धतीने आपण इथे काम करत आहोत.
साहेब, इकडे समुद्रा.
ह्याबद्दल मुळात ह्या पुतळ्याचं स्ट्रक्चरल अनालिसिस करताना पन्नास मीटर पर सेकंद म्हणजे जवळजवळ दोनशे किलोमीटर पर अवर या वेगाने जर वारे वाहिले तरी पुतळा कसा स्टेबल राहील याचा विचार करण्यात आलेला आहे. पुतळ्याचं एक प्रोटोटाईप मॉडेल तयार करून त्याच्यावर विंड टनेल अनालिसिस करण्यात येणार आहे. हे विंड टनेल अनालिसिस करण्याचं काम एका ऑस्ट्रेलियन कंपनीकडे आपण सोपवलेलं आहे आणि साधारण पंधरा मार्चपर्यंत त्याच्या टनेलचे विंड टनेल अनालिसिसचे रिझल्ट्स आपल्याला अपेक्षित आहे. म्हणजे एकूण आपला पुतळा समुद्रकिनारी असल्यामुळे त्याच्यावर होणारा चहूबाजूने वाऱ्याचा आघात किंवा भूकंप भविष्यात कधी झालाच तर ते भूकंपरोधी स्ट्रक्चर असायला पाहिजे. येणाऱ्या वाऱ्याचा जो प्रचंड वेग असणार आहे त्याला सस्टेन करणारं स्ट्रक्चर असलं पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण त्याचं संकल्पन करण्यात आलेलं आहे आणि ते तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ते आपण मंजूर करून त्यानुसार पुतळा उभारण्याचं काम हाती घेण्यात आहे. अपेक्षित आहे की साधारण एप्रिल मध्यापर्यंत आपला पुतळा पूर्ण होऊन जाईल. त्याच्या बाकीच्या अलाइड गोष्टी आहेत, म्हणजे पुतळा उभारून त्याला पॉलिशिंग आहे, प्रत्येक जॉईंट तपासणं आहे, त्याच्या वेल्डेडची तपासणी करणं आहे. या सगळ्या प्रक्रिया पार करून साधारण पंधरा एप्रिलपर्यंत आपण पूर्ण करण्याचं आजच्या घडीला नियोजन केलेलं आहे. तर शासनाचे आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी शासनाच्या प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचा एक कृती आराखडा निश्चित करून दिलेला आहे. त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा विषय घेतला तर काही रस्त्यांची बांधणी करणं, काही पुलांची बांधणी करणं, त्याचबरोबर शासनाने अग्रक्रमाने शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमामध्ये राजकोट येथील या पुतळ्याची उभारणी करणं हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आम्हाला सोपवलेला आहे आणि आम्ही त्या दृष्टीने पूर्णपणे कारवाई करत आहोत. आता ब्रॉन्झ पुतळ्याचं जे बेस आलेला आहे, जो महाराजांचा पुतळा आहे तो खडकावर उभा आहे अशा एका पोझिशनमध्ये आहे. तर ते जे ब्रॉन्झचे जे तुक आलेले आहेत पीसेस, ते जोडायचं काम आपण पायाभरणी समारंभ झाल्यानंतर हा जो आपल्याला मागच्या बाजूला चबुतरा दिसतोय त्या चबुतऱ्याच्या वर करणार आहोत. पर्यंत साधारण पाच ते सहा ट्रेलर भरून नोएडावरून राम सुतार यांच्या फाउंड्रीमधून आपल्याकडे माल आलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने बेस जो आहे पुतळ्याचा, खडकाचा बेस आहे, महाराजांचा पायाचा भाग आहे काही, हे भाग आलेले आहेत. उद्या ते परवाला अजून दोन ते तीन ट्रक माल येणार आहे. अशा पद्धतीने तो आपल्याकडे सगळं मटेरियल, ब्रॉन्झचं मटेरियल येतं आहे. ते आल्यानंतर इथे त्याचं जोडकाम होणार आहे, वेल्डिंग होणार आहे आणि अशा पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप पुतळा उभारणार आहोत. पुतळा उभारण्याचं, साठ फुटाचा पुतळा, इतका भव्य पुतळा उभारायचं सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत घेतलेलं बहुधा हे पहिलंच काम आहे. तसेच ह्या परिसरातली भौगोलिक परिस्थिती विचारात घेता इकडे असणारा वाऱ्याचा वेग, जमिनीचा प्रकार, एक आव्हानात्मक काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाने हे हातात घेतलेलं आहे आणि हे निश्चितपणे योग्य पद्धतीने कसं पूर्ण करता येईल याकडे आमचं सर्वांचं कटाक्ष आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.